अरे बाप रे बाप, खूप भयानक रस्ता. आणि आपली गाडी आपण सहजासहजी कोणाकडे देत नाही. ट्रिपल सीट कधी चालवत नाही. रॉंग साईडला आपली गाडी कधी जात नाही. पंक्चरवाला भेटला. हा. खूप मेहनत घेतली बिचाऱ्याने. नवीन ठिकाणी ट्रिप राऊंडला, पण ते जामकर भैयाला आलो तर गाडीला नुसतं गाडी काम काढतोय. तिथे झाले ना पदयात्रा करत. हा,
आम्ही पण म्हणजे काय बोललो, लाईट त्याच्यामुळे मी जास्त करून हे नाही घेत.
अशा प्रकारे आपली गाडी मस्त टकाटक पंक्चर काढून झालेली आहे, बनवलेली आहे. आणि अनिल आपली गाडी चालवत आहे. आणि सध्या आपण आहे ते कल्याण पडघा रोडवर आमने येथे, आमने नाही सापे गावात. सापे गावात अंधार अंधारच दिसतो तुम्हाला, पण अंधार दिसत असेल. हायवे ना, हायवेला अशा लाईट नसतात. इतके तुम्ही गावात असेल तर ठीक आहे. अनिलने आज तुझा बराच वेळ माझ्यासाठी दिला, त्याबद्दल मी अनिलचे धन्यवाद, आभार मानतो की तो सोबत राहिला, त्यामुळे मला थोडा म्हणजे प्रेशर कमी झाला डोक्यावरचा, ताण थोडा कमी वाटला मला.
एवढे व्हिडिओ काढता आले.
एवढी व्हिडिओ काढता आले. बाजूने नको येऊ, इथं बाजूला काही चान्सच नाही, तकलीफ व्हायची. इथे काहीतरी लाइटिंग लावलेली, काहीतरी फंक्शन वाटतं. आपण ही गाडी इथे थांबलेली, इथे काहीतरी फंक्शन आहे. त्या गावाचा गेट आहे, गेट आहे. काय प्रॉब्लेम आहे गाडीत? कशी वाटते?
बादशाह बादशाह.
बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे. कशी आहे आता पंक्चर काढल्या काढल्या पहिले अनिल चालवतोय ना, त्यामुळे अनिलला विचारलेलं बरं गाडी कशी चालते. अरे हा महत्वाचा मुद्दा, आपल्याला गाडी घेऊन दहा अकरा वर्ष झालेली आहेत आणि आपली गाडी आपण सहजासहजी कोणाकडे देत नाही. ट्रिपल सीट कधी चालवत नाही. रॉंग साईडला आपली गाडी कधी जात नाही. माझ्यानंतर ही गाडी जर सर्वात कोणी जास्त चालवली असेल तर अनिल आहे. ही गोष्ट पण लक्षात ठेवा, कारण माझी गाडी फक्त मीच चालवतो, माझ्यानंतर अनिलने चालवली. तो स्पीड मध्ये चालवा बोलला जोपर्यंत सामान नवीन आहे. स्पीड मध्ये नाही, स्लो मध्ये चालवा. हाँ, बोल दो भैया नया अभी गाड़ी ना स्लो चलाओ कुछ दिन बाद में चलाओ तेज.
गाड्यांची लाईनच लागलेली
रोड जाम डेंजर आहे.
चालू आहे. हा काय हे बघा, आता आपण आलेलो ते भिवंडी नाशिक महामार्ग लागेल आता. महामार्ग भिवंडी नाशिक हायवे आणि पडघ्याच्या इथून कल्याणला जो जाणारा रस्ता आहे पडघा भिवंडी, आपण त्या रस्त्यावर असतो सध्या. इकडून नको येऊ, शक्यतो गाडी इकडूनच घे. हा आपल्या इकडे जायचे, इकडूनच घे.
तिकडे जाऊन देणार नाही ते लोक,
हा तो जाऊन देणार नाही, बरोबर आहे.
तिकडे जातच नाही. तिकडे नाही गेलं चालेल, मग मागं राहू.
मुंबई नाशिक महामार्ग आलेला आहे. तो पण इकडे चाललाय आपल्या भिवंडी साईडला, तो चाललाय नाशिक साईडला, आपला चाललाय भिवंडी साईडला. आणि इथे रस्ता लय भया- बेकार आहे, खूप भयानक आहे. हा आपला मुंबई नाशिक महामार्ग. या रस्त्याने मी सदा कामावर येत नाही. आज गाडी पंक्चर झाली म्हणून अनिल बरोबर इकडून चाललोय. नंतर अनिल बसने येतो, त्यामुळे त्यांची बस इकडून जाते तलवली नाक्यावर, मग पडघा रोड मार्गे अंतरिक्षला. मी जेव्हा येतो किंवा कामावर जातो किंवा कामावर येतो, तिथून पुढून एक वळण आहे, तुम्हाला दाखवतो मी आता भोईरगावचा. त्या भोईरगाव मधनं जातो. हा आला वाहुली, आपण वाहुलीत आहोत आता. भोईरगाव आलेला आहे जवळ शिवसागर हॉटेल. शिवसागरच्या हॉटेलच्या समोरूनच मी कामाला जातो. तो भोईरगाव इथे तुम्हाला दिसेल, त्या भोईरगावचा गेट आहे ना, खूप चांगला आहे, खूप चांगला म्हणजे मस्त गेट बांधलेला आहे. आणि सकाळी कधी कधी मी या गाडीवर नाश्ता करतो. श्री कृष्णा नाही, भेलपुरी वेगळीच गाडी आहे. असो, हा जो गेट दिसतो हा भोईरगावचा गेट. या गावातनं मी जातो, कामावर जातो ना, इकडे शिवसागर आणि बीजीआर लॉजिस्टिक आहे पुढे. बघा इकडे बीजीआर लॉजिस्टिक. आणि काही सेकंदावर साईधारा आहे. साईधारा खूप प्रसिद्ध असं आहे भिवंडीत. साईधारावर बरेच लोक कामाला येतात. अशा प्रकारे आपण सध्या साईधाराला आलेलो आहोत.
एक मिनिट, ओके. साईधारा, हे बघा साईधारा, इथे एक मंदिर आहे साईबाबांचे. आणि आता समोरच मुंबई दिल्ली महामार्गाचं काम चालू आहे ते दिसेल. तेच मुंबई दिल्ली महामार्ग म्हणजे जे एन पी टी उरण ते आपला कुठे रे जे एन पी टी उरण ते विरार कॉरिडॉर बोलतात तो प्रकल्प, जो बदलापूर इकडून देखील काम चालू आहे बदलापूरच्या ठिकाणी त्याचा बराचसा आमने इथनं ते इंटरचेंज आहे त्याचा. तिथे अंधार आहे त्यामुळे मला नाही वाटत एवढंच मला क्लिअर काय दिसेल. आज काम चालू आहे मुंबई दिल्ली महामार्गाचं, ते खूप मोठा डोंगर इथे खणला गेलाय, डोंगर तोडला गेलाय. आणि बहुतेक मुंबईला जाण्यासाठी इथनंच बहुतेक वळण घेतला जाईल असा माझा अंदाज आहे. इथे डोंगर आहे, तो तो पुरा डोंगर खणला गेलाय. बघा काम चालू आहे, डंपर गाड्या वगैरे. हा इथे बरंचसं काम चालू आहे. Nagpur Mumbai super express highway आता बोर्ड पण लिहिलेला आहे तिथे मुंबई नागपूर असा. हा पुरा डोंगर खणलेला आहे आणि हा समोर देखील डोंगर खणलेला आहे. आणि आपण चाललो होतो Bhiwandi ला, Bhiwandi मार्गाला आपण चाललेलो आहोत. जो मुंबई नागपूर बोलतात तर आमने इथे इंटरचेंज आहे, तिथनं बहुतेक मुंबईला डायरेक्ट गाड्या जाणार आहे, त्या कदाचित इथे येतील आणि इथून मग मुंबईला, कारण इथून पुढे वडपे ते ठाणे या चार पदरी रस्ते जे आठ पदरी करण्याचे काम चालू आहे. ते कदाचित की बाबा हा महामार्ग आल्यावर पुढे प्रॉब्लेम नको, पुढे ट्रॉफिक नको व्हायला म्हणून त्या रस्त्याचे देखील काम चालू आहे. हे बघा ढाबा बघा किती भारी ढाबा. आता वडपे येणार आहे, जे Bhiwandi शहरात जाण्यासाठी गावातून जे वळण ते वडपे गाव, आणि सरळ गेल्यास ठाणे आणि मुंबईसाठी. खरं तर Bhiwandi नाशिक हा महामार्गावर नेहमीच ट्रॉफिक असते, कारण नाशिकला जाण्यासाठी तुम्ही मुंब्रा, ठाणे, बोरिवली इकडून कुठनंही आलात तरी तुम्हाला Bhiwandi तच येणे, त्यामुळे Bhiwandi त नेहमीच वाहतूक कोंडी, त्यामुळे Bhiwandi ठाणे ते वडपे हे बघा इथे काम चालू आहे, या रस्त्याचा रुंदीकरणाचं काम चालू आहे. याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही प्लेलिस्ट मध्ये पाहू शकता, ठाणे ते वडपे रोड बाइंडिंग म्हणून. आता हा जो वडपे आहे हा वळण आलेला आहे भिवंडीला जाण्यासाठी आणि इथे बरंच मोठं काम चालू आहे. हे बघा, इथे बरंचसं काम झालेलं आहे. आपण पास झालो असतो पण राहू द्या. हे बघा, इथे ब्रिजचं काम चालू आहे. उड्डाणपूल बांधण्यात आलेलं आहे, म्हणजे जे ठाण्यावर येतील ते वरच्यावर इथून नाशिकसाठी निघून जातील आणि जे भिवंडीवरून येतील त्यांना इथून खालतून एक नवीन रस्ता बांधण्यात आलेला आहे. इथून इथून जातील किंवा जसा आता आम्ही आलोय तसे तरी जातील. ए बाबा, हे कुत्र्यांची खूप भीती वाटते. कुत्रे केव्हा मध्ये येतील आणि मग काय काय बोलणार समजून जावे अशी गोष्ट असते. वडपे इथून निघाल्यावर साधारणतः चालत आले तर पाच सहा मिनिटाच्या अंतरावर किंवा अशा बाईकवर एक दोन मिनिटाच्या अंतरावर इथे एक शिव मंदिर आहे, श्री तारणेश्वर शिव मंदिर. म्हणजे मी दोन तीन व्हिडिओ आपल्या ह्याच्यावर अपलोड केलेले आहेत. बघा, इथे सुंदर असं शिव मंदिर आहे, तारणेश्वर शिव मंदिर. एकदम जय मल्हार ढाब्याच्या समोर इथे जय मल्हार ढाबा आहे. आणि हा सरळ भिवंडीचा रस्ता. पूर्वी हा देखील Bhiwandi महामार्ग आहे. गुजरातवरनं जर तुम्हाला नाशिकला वर जायचं तर इथनं गाड्या जातात, वाडा मार्ग येतात त्या, किंवा मुंबईला असेल तर इथनं असते. भिवंडीतनं जी एंट्री आहे ती रात्री आठच्या नंतर काहीतरी चालू होते मोठ्या गाड्यांना. भिनार, निंबवली, निंबवली ना, निंबवलीला आलेलो होतो. अरे बाप रे बाप, खूप भयानक रस्ता. इथे येऊन वाट लागते गाडीची. अशा प्रकारे आपण भिनारला पोहोचलेलो. भिनार आता ढाबे ढाबे दिसतील. नाव वाचतो का, लक्षात घ्या. सर्वप्रथम नवाब ढाबा, एल एल पी काहीतरी लिहिलेलं आहे इथे. दस्तर खान रेस्टॉरंट गेला. इथे कशिश ढाबा. तीन झाले. आता पुढे आल्यावर या साईडला आपल्याला अजून काय ढाबे आहेत. शिमला ढाबा, हे बघा शिमला ढाबा. शिमला ढाब्याच्या बाजूलाच आमचा नेहमीचा काश्मीरा ढाबा, जिथे आम्ही नेहमी येतो प्रत्येक पगाराला हा काश्मीरा ढाबा. काश्मीरा ढाब्यावर परत इथे गेलो का आतमध्ये ताज गार्डन ढाबा. हे बघा बोर्ड लिहिलेला आहे ताज गार्डन ढाबा. तुम्हाला दिसेल व्हिडिओ मध्ये, नाही दिसला झूम करून बघा. ताज गार्डनला जाणारा रस्ता एका मिनिटाच्या अंतरावर आहे. तसे इथे दिल्ली दरबार ढाबा, हे बघा खूप सुंदर भाईजान ढाबा, भाईजान ढाबा. भाईजान ढाब्याच्या पुढे मोहम्मद अली ढाबा, हे बघा एम डी अली. भारत ढाबा, मोहम्मद अली भारत ढाबा. असे एकंदरीत इथल्या इथे कमीत कमी सात ते आठ ढाबे आहेत. हे बघा अगदी रात्रीच्या वेळेस जे ढाबे मस्त. आपण Bhiwandi त पोहोचलेलो आहोत. चाविंद्राला आपण आलेलो आहोत. हा चाविंद्रा आहे. आणि अरे बाप रे बाप, चाविंद्रा पूर्वी खूप म्हणजे गाव मोठा असायचा. चाविंद्राला आम्ही बोरं वगैरे तोडायला यायचो जंगलात जेव्हा आम्ही लहान होतो. आता तर काय कुठे जंगल राहिलेलंच नाहीये. इकडे तिकडे मोठे मोठे वेअरहाऊस झालेले आहेत, कारखाने झालेले आहेत. नूर शाह पॅलेस नवीन हॉटेल. पहिला आठवडा फ्री होता, लोक नुसते झुंबड असायची, आता कोण येत नाही. हे बघा इकडे ऑसम लावा रिसा म्हणजे बरेचसे हॉटेल आहेत. धोकादायक वळण आहे, इथे मध्ये मध्ये येतात ऍक्सिडेंट होतात, त्यामुळे गाडी स्लो झालो. कारण हा सर्वात धोकादायक टप्पा आहे. इथे महिन्याभरात पंधरा दिवसांनी का होईना ऍक्सिडेंट होतातच होतात. हे कशामुळे होतात हे बघा, ते मनमाने चालते. समजा आता स्पीड ब्रेकर गपकन आला उडेल मग, अशी गोष्ट आहे. आमच्या गाडीचा हॉर्न ऐकला का कसा वाटला? टक टका टक टक टका टक टक. तो हॉर्न नव्हता, तर अनिलने तसा वाजवला. हा, वंजारपट्टी नाक्यावर पोहोचलेलो होता आपण. गाडी पंक्चर झाली म्हणून हा आमने आमने कुठं आलो आपण? वाशेरे, वाशेरे ते Bhiwandi चा प्रवास, गाडी पंक्चर झाली म्हणून.
बंदरपट्टी नाक्याचा फ्लायओव्हर ब्रिज आलेला आहे. A P J Abdul Kalam bridge. तर A P J Abdul Kalam bridge, Bandarpatti नाका, उजव्या हाताला वळण घेतलात की जरा वाडा, डाव्या हाताला वळण घेतलं की आपली Bhiwandi. खड्डा, मोठा खड्डा. हे बघा, रॉंग साईडने येणारे बघा, हे बघा, हे रॉंग साईडने आलेले लोक हा का. आणि तो ब्रिज आहे ना फक्त छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाण्यासाठी आहे, तिकडे येण्यासाठी नाहीये, तरी लोक येतात.
वाजले किती रे भाऊ?
वाजले आठला पाच मिनिटे. आणि आपण बागे फिरदोसला आलेलो आहोत आणि आता आपली रजा घेतो. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईबही करा. आणि हे बघा, हे बघा, हे बघा, दिसलं का? हे बघा, हे असं आहे. हा, तर काय बोलत होतो, चॅनलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मुख्य म्हणजे बेल आयकॉन पहिले क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची माहिती लगेच भेटत जाईल. चला मग, आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र.